नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता आपली पूजा वगैरे झाली आहे आणि सगळा कार्यक्रम वगैरे आटपून नंतर मग आमचा प्लॅन झाला आहे जरा देवदर्शनला जायचा. तर आपण चाललो आहे आता एकवीरा आईच्या दर्शनाला, म्हणजे लोणावळ्याला. आणि आपल्यासोबत आता इथे आरोही आहे, आपल्यासोबत आरोही आहे आणि या साईडला प्रीती येते. तसंच बाकीची मंडळी आपली आहे ती पुढे थांबलेत. तर चला पुढे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे सोबत आपल्या. चला. तर या साईडला दुसरी गाडी आलेली आहे, म्हणजे ही माझ्या लहान भावाची गाडी आहे, भावेशची. आणि इथे आपल्यासोबत आहे आर्या रिक्षामध्ये, इथे मम्मी आहे, इथे भावेश आहे पुढे गाडी चालवताना. आतमध्ये इथे आमची बद्या आहे, आतमध्ये कोमल आहे आणि इथे दुर्वा आहे. तर आम्ही सगळे निघालो आहे आता एकविरेला. आणि या साईडला आम्ही प्रीती आहे, आम्ही काढले आहे आमची ॲक्टिवा आणि इथे आमच्यासोबत आरोही आहे. जाऊया, गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा,
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पोहोचलोय आता वाशीच्या ब्रिजवर आणि या साईडला आपल्या बरोबर पाठीमागे या साईडला इथे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे, हा एक्सप्रेस वे आहे. इथून फक्त फोर व्हीलर जाऊ शकतात आणि आपल्याला जायचं आहे खालतून. पोचलोय पनवेलच्या इथे पुढे या कॉर्नरला. इथे सरळ हा रस्ता होतो लोणावळा पुणे वगैरेला आणि त्या ब्रिजच्या इथून खालतून राईट मारला, राईट मारून नंतर लेफ्ट मारायला आपला जो ओल्ड मुंबई गोवा हायवे आहे तो आहे त्या साईडला. या साईडला हा कॉर्नर आहे. तर इथे आपण नाश्ता करायला जेव्हा पण इथे येतो, इथे इकडचा मेंदूवडा आणि इडली वगैरे इथे इकडचा नाश्ता करतो.
आर्या आणि बाकीची मंडळी मागून येते आणि आम्ही पोचलोय पुढे. इथे आरोही आहे. तर आपण आता नाश्ता करायला बसलो आहे आणि आपली मंडळी अजून आली नाही, तर आपण बोललो आपण नाश्ता करून घेऊया. आपण एवढं लवकर नाश्ता तर करत नाही, पण आपण निघालो होतो सकाळी 6:30 वाजता निघालो होतो घरातून आणि आता वाजलेत 8. तर भूक लागली आहे, ट्रॅव्हल केला म्हणून एवढा. 1.5 तासामध्ये आपण पनवेलला पोचलो आहे. तर इथे बसलो नाश्ता करायला. इथे आरोही बघा आणि इथे प्रीती आहे. प्रीतीने इडली मागवली आहे आणि आम्ही मेंदूवडा प्लेट घेतला आहे. कसं आहे आरोही?
मस्त आहे.
तर या नाश्ता करायला. तर आता आपण पोचलो आहे खोपोलीला. या साईडला इथे गगनगिरी महाराजांचं मठ आहे या साईडला आतमध्ये, आणि या साईडला आपण खोपोली मार्गे वरती हा घाट चालू होतो. आता इथून वरती जायचं आपल्याला. तर चला. इथे भरपूर आठवणी आहेत आमच्या. आम्ही जेव्हा कुवारे होतो तेव्हा यायचो असे बाईकने. आता आर्याला घेऊन येतो. आता ट्रिपल सीट आलोय. इथे मध्ये मंदिर लागतं.
कोणतं मंदिर आहे?
हनुमानाचं गणपतीचं मंदिर आहे.
चला, आपण जास्त करून पावसामध्ये यायचं.
हा,
पावसामध्ये येण्यासारखं इथे सगळी.
पावसामध्ये कसं जास्त ऊन नाही लागत ना, मग गरमी पण कमी होते ना.
हो, आणि वॉटरफॉल पण असतात ना भरपूर.
पावसामुळे वॉटरफॉल पण बघायला मिळतो आणि थंडावा असतो.
खूप वरती चढायचं आहे, रिस्की पण आहे,
ठीक आहे बघ, सरळ सरळच रस्ता आहे.
तेवढीच मजा पण आहे.
पण आपल्याला काय, आपल्याला सवय आहे ना चालवायची.
सवय आहे. हा, बघू शकता.
इथे मोठी वाहनं येत नाही ते एक बरं आहे.
हो ना, जाताना इथून जायला.
आम्ही गाडी घेऊन झाले एक वर्ष आलं, पण पनवेलच्या पुढे गेलो नव्हतो. आता पनवेलच्या पुढे म्हणजे आता लोणावळ्याच्या पुढे आता गाडी नेतोय.
पहिली बाईक होती ना आपली, तिला आपण लय फिरवले.
पहिली बाईक होती याच्या अगोदर, ती 5.5 वर्षामध्ये मिनिमम नाही बोललं तरी 1,20,000 किलोमीटर चालवली ती.
का?
5.5 वर्ष यूज केली आणि मग ती विकली आणि ही घेतली गेल्या वर्षी नोव्हेंबरला. पण हिला जास्त रगडली नाही, म्हणजे पनवेलच्या वगैरे बाहेर नेली नाही हिला. पनवेलपर्यंत लास्ट आलोय. आणि आज हिला
आपण ही गाडी घेऊन आलो होतो.
नाही, ही गाडी घेऊन कुठेच नाही गेलोय.
मग पहिल्यांदा येते आपण.
मग
ओ वाव. आणि त्यात माझी सोनू पण, माझी लक्ष्मी, माता राणी.
या साईडला इथे आपला एक्सप्रेस हायवेचा जो रस्ता आहे तो कनेक्ट होतोय या रोडला. बघा, इथून बाहेर निघालोय. हा रस्ता इथून खालतून हा एक्सप्रेस हायवेचा रोड आहे. इथून खालतून पुण्याला जायला रस्ता आहे आणि आपण जाणार आहे वरतून.
तर आपण थांबलोय सेल्फी पॉईंटच्या इथे. काय नजारा आहे. पावसातून इथे भरपूर गर्दी असते या पॉईंटला. आता एवढी गर्दी नाही कारण ऊन भरपूर आहे. चला पुढे जाऊया. थांबलोय सेल्फी पॉईंटला. बघा इथे हार्ट आहे, इथे आर्या आणि प्रीती उभी आहे. या साईडला पाठी नजारा बघा. वा,
वॉटरफॉल पण आहे.
या साईडला ते वॉटरफॉल आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, जरा झूम केला आहे. वॉटरफॉल बघा. मे महिन्यामध्ये पण वॉटरफॉल आहे हा. जुलैला मस्त बघायला हा वॉटरफॉल भरपूर मोठा असतो.
हे पित्या की तिकडे कसं जातात? तिकडे कुठून जातात वॉटरफॉलला?
या साईडला आपली मंडळी पण आली आहे. आरोही इथे दुर्वा आणि भावेश उतरलेत.
हॅलो.
इथे बद्या आहे. इथे मम्मी आहे. का मजा आली काय?
छान.
गरमी आहे
फार.
देवस्थान वेहेरगाव कार्ला लोणावळा. आणि जाऊया पुढे. आलो आहे फायनली मंदिराच्या पायथ्याशी. इथे गाडी पार्किंग वरपर्यंत गाडी येते आणि इथे आपली गाडी पार्क केली आहे भावेशनी. इथे बद्या रेडी झाली आहे आणि त्याच्या बाजूला आरोही रेडी झाली आहे. ते भावेश रेडी होतोय आणि इथे आपली मंडळी आतमध्ये रेडी होते रिक्षाच्या. पार्लरच ओपन केलं आहे मला असं वाटतंय. इथे दुर्वा बघा आमची, किती मस्त क्यूट क्यूट दिसते, वाव वाव दिसते. पागल औरत. हे देखो कैसा मेकअप किया इसने. गड चढूया. इथे पुढे तयार होऊन प्रीती आणि इथे आर्या आले आहे. हे बघा, इथे प्रीती आणि आर्या पुढेच रेडी होऊन आलेत. ते बद्या आणि आमची आरोही आहे. तर आम्ही अजून चढाई चालू नाही केली आहे कारण हे लोक अजून रिक्षातच आहेत. अजून त्यांचा मेकअप वगैरे झाला नाही वाटतं. भरपूर टाईम झाला आहे आता. आणि इथे आम्ही त्यांची वाट बघून बघून थकलो आहे. तर कधी येत आहेत काय माहिती. अर्धा तास झाला, कसला मेकअप करतायत काय देवाच जाणे. इथे प्रीती आली आता, मार्केट पूर्ण फिरून आले आणि यांची वाट बघत बघत आता फायनली दुर्वा वगैरे आले आहेत. या साईडला तुम्ही बघू शकता. हा दुर्वा इकडे इकडे, भावेश आलाय पण कोमल आणि मम्मी अजून आले नाहीत.
दुर्वा इकडे.
प्रीती इथे तुला किती वेळ लागला तयार व्हायला? 2 मिनटं फक्त. फक्त कानातले घातले, लिपस्टिक लावली थोडीशी की झालं. तर वाजलेत 12 आणि आम्ही आता गड चढायला सुरुवात केली आहे. इथे मम्मी आहे, इथे आरवी आहे, इथे आपली बदे आहे, इथे प्रीती आहे, कोमल आहे आणि भावेश आहे. तर चढूया आता वरती गड. चला. इथे खालती मंदिराच्या पायथ्याशी 5 पायरी आहे, पादुका मंदिर एकविरा देवीची. बघा बिना चप्पलची चालते वरती आणि एकटी चढते. हे बाकीची मंडळी एकदम स्लो स्लो चालते वाटतं. इथे दुर्वा बघा. मम्मी कुठे राहिली? आली शेवटी मम्मी आली. काय आलं मम्मी? दम लागला? हळूहळू चढ चल. तर आपण पोचलोय आता वरती. पद्या कसं वाटलं चढून? दम लागतोय? इथे मम्मी आली पुढे सगळ्यांच्या. मम्मी I I करून तू आलीस त्यांच्या अगोदर, ते लोक बसलेत खालती. ए नो एंट्री नाही चढतेस. इथे बद्या बघा आमची ओटी घेऊन. चल तर आपण वरती आलेलो आहे आता गडावर. या साईडला इथे मंदिर आहे एकविराईचं आणि ही लेणी आहे बाजूला.
दुर्वा हे पकड, वर वर पकड.
तर आम्ही आलोय आता लाईनीमध्ये. जास्त गर्दी तर दिसत नाही, कारण शुक्रवार आहे, पण कोणाला सुट्टी नसते. वर्किंग डेमध्ये आलो आहे, त्यामुळे थोडी गर्दी नाही. वरून एवढी ऊन आहे, दुपारच्या वेळी आलो आहे आम्ही. या साईडला बघा, कसं वाटलं?
खूप पाय बाजू.
भरपूर धावत धावत आलो पुढे, कारण आम्ही जिथे ओटी घेतली तिथेच चपला वगैरे काढल्या आणि तिथून इथपर्यंत येईपर्यंत पाय एवढे भाजले, कारण ऊन एवढं बेकार आहे इथे. आणि मम्मी आणि भावेश आणि सगळे परत रिटर्न पाठच्या पावलांनी परत पाठी गेले सावळीच्या शोधामध्ये. आम्ही पुढच्या पावलांनी पुढे आलो. आम्ही आलो पुढे आणि हे लोक मागे राहिलेत अजून. हे बघा पाठून येत आहेत.
पाय जळले.
भावेश येतोय आणि ते बद्या येते. बद्या, कसं वाटलं? पाय जळले काय?
आईने उचलून घेतलेला.
आईने उचलून घेतलं तिला. आणि तुला
माझे पाय जळले.
झोमतायत. ऊन ऊन होतं का बाहेर? <laughs> आर्याच्या एक्सप्रेशन, आरोहीच्या एक्सप्रेशनवरूनच कळत असेल. मम्मी काय झालं?
पाय भाजले माझे. भावेशने ना, भावेशला पूर्ण हिला, ध्रुवाला आणि हिला उचलून घेतला आणि मला लोकांनी चप्पल दिला, बोलते ही घालून चल.
<laughs> आपण चपला तिथे नाही काढल्या पाहिजे होत्या.
काटे यायला लागला माझ्या, चटके लागले पायाला.
इथे आम्ही आता एकच लाईन बाकी आहे. या साईडला इथे परडी आहे मोराची वरती आणि इथे देवीचा गाभारा आहे. पकड. या साईडला बघूया आपल्याला आतमध्ये शूटिंग करायला भेटतंय काय. इथे आर्याचं बघा काय चालू आहे. आर्या काय आहे दाखव. मजा येते काय? <laughs> बाबा आंबेकर आहे, घाबरत नाही कोणाला नाचायला कुठे.
तर हा असा कोंबड्याची परडी करून मगाशी मोराची परडी केली होती एकाने आणि ते नवस केला असेल या लोकांनी आणि हा मुलगा झाला असेल त्यांना, तर त्याच्यामुळे त्यांनी हे आता देवीला नवस करून हे चालले देवीच्या दर्शनाला बाळाला घेऊन कोंबड्याच्या परडीमध्ये. अति सुंदर अशी ही परडी त्यांनी तयार केली आहे. मगाशी एवढी गर्दी नव्हती, आता जरा गर्दी वाढली आहे. तर दर्शन वगैरे झालं आहे आमचं आता आणि इथे जरा मंदिराच्या गाभाऱ्यात इथे आम्ही बसलो आहे जरा विश्रांती घ्यायला या साईडला. ते आम्ही सगळे बसलो आहे विश्रांती घ्यायला. तर बोला एकवीरा आईचा. तर जेवण वगैरे झालं आहे आता आमचं आणि थोडं विश्रांती वगैरे केली. इथे हॉटेल रोहित म्हणून आहे, तिथे थांबलो होतो आम्ही. जरा नाश्ता वगैरे आणि जेवण वगैरे केला. इथे आरोही पण जेवली आहे मस्त पोटभर आणि इथून आम्ही चाललो आहे आता नारायणी धामला. तर चला तिकडे जरा तुम्हाला मंदिर दाखवतो नारायण धामचं. चला.